पंधराशे. आणि ह्यो इंगळा आहे सुकी घालता मस्तपैकी सुकी मस्त अगदी वास इलो हा त्याचो. आणि हा सरंगो आणलेलो हा, तर त्याका मीठ लावून ठेवल्या ना. हाय परभणीच्या माडाच्या सनसनीत चार शेळी काढून आणलंय मी, हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज रविवार हा आणि आज भावी जियाची मावशी आणि मावसो येणार आहेत, तर त्याच्यासाठी मी म्हावरा हाणूक जात आहे. बघू सुरमई घेऊन येते, कारण पापलेट आमका त्या दिवशी हजार रुपयाचा आणलेला, आमका दो चौघांका पुरला नाही, त्यामुळे आता मी हलवो घेऊन येत आहे म्हणजे सरंगो. तर बघूया जाते कसं ताजो भेटता काय नाही तो बघतोय. आणि दुसरा मंडळी म्हणजे लय जणांचे कमेंट असतात आणि माका डीएम पण असतात पर्सनली की तुम्ही क्यू अँड एचा व्लॉग बनवा म्हणून. तर आम्ही आता बनवायचे काय नाही बनवायचे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे प्रश्न पण सांगा. आणि एक जास्त प्रश्न असतात लोकांक पडलेलो की मी काय नोकरी करतोय आणि काय जॉब करतोय, तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देईन. तर क्यू अँड एचा व्लॉग आमचं तुमका आवडणार हा काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, मग आम्ही नक्की बनवू. तर आता जाते मी म्हावरा आडू, let's go. तर आता मी विष्णुनगर का इलय, डोंबिवली वेस्ट का हयच थांबा दाखवतोय, हयच समोर. तर ह्या रेल्वे स्टेशन हा आणि ह्यो जो कल्याण साईडचो लास्टचो ब्रिज हा तो तुम्ही क्रॉस करून हय इलात तर त्याच्या पाया लगतच ह्या मच्छी मार्केट हा. तर हयसून उतरल्या उतरल्या डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. तर आता मी जात आहे आतमध्ये, बघूया काय मिळतं आता. आज पण रविवार हा, त्यामुळे गर्दी लय हा आणि आज पण लय मोठे मोठे मासे दिसतात माका. बापरे, ह्या पापलेट बघ केवढा आता, आई शपथ.
तर मधला भाग तुम्हाला एवढंच कमी येणार.
हे पापलेट कसा? ह्या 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 मोठा वाला.
पाचशेला दोन आहे, बाराशेला दोन आहे, तो तीन हजार रुपये.
बापरे लय मोठा. तर आता मी इले सरंगो बघू का, तर सरंगो खय मोठो भेटता आणि ताजो भेटता तो बघूया. तर भोईर भावांकडे आधी पहिले जाऊया. आम्ही ज्यांच्यापासून काल पापलेट घेतलं होतं गेल्या रविवारी, तर पहिले त्यांच्याकडे जाऊया. होय होय चांगला होता पापलेट, पापलेट एकदम फ्रेश होता त्यांचा. हो हो भोईर साहेबांकडे येईल आणि आज पण रोजच्या प्रमाणे आज पण मोठी पापलेट आहात त्यांच्याकडे. ह्या बघूया पापलेट, ह्या ह्या लय मोठा वाटता त्या दिवशीपेक्षा.
हा लहान आहे.
लहान आहे त्याच्यापेक्षा. तर हा सरंगो, हा सरंगो बघतोय हलवो,
तो चारशे.
हो एक लय मोठो हा बापरे.
व्हिडिओ बघतो तुझे.
हो हो thank you. हलवो कसं दिलास? किती? पंधराशे. आणि ह्यो
तो नऊशे रुपये.
ताजो हा काय?
फ्रेश एवढं नाही वाटत. ह्यो दीड हजाराचो हा आणि ह्यो नऊशे रुपयाचो. आणि ही सुरमई हा मोठी आणि ही फ्रेश आहे आजचे, मस्तच आहे एकदम. तर फायनली नऊशे का सांगत होते, सातशे का घेतलंय मी. हॅलो, आता बघू फ्रेश हा काय. फ्रेश म्हणून सांगितलं नाही, मागा हलव्यात काय कळत नाही, पापलेटात कळता मग. फ्रेश आहे ना नक्की? कापल्यावर कळत माका, आता नाही कळू माका, कापल्यावर कळत. एवढा नाही फ्रेश होय ना? सरंगो तर घेतलंय मी. आणि आता आहे जरा कोलंबी बघू किलो आहे. कोलंबी फ्रेश हा. कोलंबी कशी देणार किलो?
सहाशे. जरा बारीक जास्त नको मारू.
सहाशे. पाचशे नाही देणार काय? एक किलो घेतो.
मी साडेपाचशे आणली ती आज.
हो नाही फ्रेश.
पाचशेचा भाव असतो.
हा हा, ही जरा फ्रेश वाटतं, जरा छोटी हा पण फ्रेश हा. जरा जरा मोठी मोठी करून द्या ना अर्धा किलो.
माईल दे ना.
देवा. मीडियम साईजचं सरंगो घेतलाय आणि कोलंबी पण घेतलाय. तर बघू आता कसे आहेत ते. कोलंबी तर एकदम फ्रेश हा, पण सरंगो काय एवढं वाटत नाही माका, खाल्यानंतर कळत आता. दीपाली काय म्हणता बघूया. तर चला आता घरी जाऊया, let's go. नारियल का पचास वाला कौन सा है? और ये वाला इधर एकदम मलाई वाला चाहिए, पतला पतला मलाई. चार देना. ध्यान फटा पोस्टर निकला हिरो.
काय काय आणलं?
हिरोने लय सामान आणला आज. हे घ्या. आज फ्रुट्स काय विचारलं ना,
फ्रुट्स कसले कसले आणला?
हे आधी fish नेऊन दे मम्मीकडे.
ऑरेंज आणला.
ऑरेंज नाही आणलं, हे बघ कोकोनट आणलं बघ, शेळा आणलं, आणि तुझ्या मांजरासाठी मासे आणले बघ. स्ट्रॉबेरी कारखावळ का होती उपडी झाली. तर हे बहीण येणार म्हणून दीपालीची जोरदार तयारी चालू झालेली आहे. आणि हे काय करताय या?
चिंगळा.
चिंगळा आहे सुकी घालता, मस्तपैकी सुकी, मस्त अगदी वास इलो हा त्याचो. आणि हा सरंगो आणलेलो हा, तर त्याका मीठ लावून ठेवल्या ना आणि त्याचा सार आणि फ्राय करणार हा. आणि ह्या आहे वाटाप काढलेला कोलंबीसाठी ना, कोलंबीसाठी वाटाप काढल्या ना हय.
हा.
आणि ह्या ह्याचा साराचा वाटाप हय रेडी केलेला मिक्सर का लावून. तो कधी मिक्सर बंद पडत म्हणून त्यांनी अगोदरच लावून ठेवलेला, कारण एक्सपायरी संपलेली आहे त्याची. आणि हा कुकर लावलेलो हा, तर हय जेवण करेपर्यंत आपण काय करूया, हा शाळा खाऊया चला.
शिडी खाऊ.
तर हाय परभणीच्या माडाच्या सनसनीत चार शेळी काढून आणलंय मी. हे बघा, हे तुम्ही खायचे घेता, हे वर इलेले, ह्याच्यात जाड खोबरं असणार आणि त्याच्यात पातळ, ह्या दोघांवर पातळ. तर चार मस्तपैकी सनसनीत आणले आता ताजी फडफडीत माडावरून उतरून परबिनीच्या. तर आता आम्ही खातो शेळी.
पप्पा
अरे मग माडावर चढून काढलंय मी ती, उतरवून काढलंय.
खरंच आम्ही व्हिडिओ मध्ये बघणार.
हा व्हिडिओ बघा, मस्तपैकी माडावर चढून उतरवून काढलंय मी ते. तर आता आम्ही शेळी खातो, तेव्हा शेळी खाव, पाठशाळी वेंगुर्ल्याच्या भाषेत.
चार चार कशा का हाणलास? दोन हाणायची ना, बस झाली असती.
अरे आम्ही अरे आम्ही
पगार झालो आहे का तुमचो?
युट्यूबचा पगार झाला.
तुमचो पगार सगळं खाऊन टाकतात ते मासे आणि शेळी.
अरे आम्ही कोकणी आहो, शेळा खाणार तर काय एक एक अर्धा अर्धा खाणार आम्ही, एक एक खायचा खायचा तर. अरे याने फुटत नाही या,
गाव नाही तो सूर्याना जावा.
चांगल्यापैकी काढ.
ह्या ह्या मस्त, ह्या लगेच फुटात बघ. हम्म ह्या बघ फुटला लगेच.
उडवला सगळं.
चाकू काप तोडशाल तो माझा इतो.
अरे चाकवासाठी कलकलू नको, माझा हात कापलो तर त्याचा आई शपथ, त्याला नरम हा वाटतं.
पप्पाला दिसत.
जे बाजूला जे बाजूक
आम्ही बाजूला राहतो काही.
हे जास्त नसणार ना ग्लासाच्या वर, ओव्हरफ्लो नाही
असणार आता तांब्यात ओटा पाटच्या.
ना, एवढा का पाणी असता काय?
आता वतला वतला नाही ता मम्मी सांगी होतोय ता वतो नका तर ऐकलं नाही.
हे भरलं. अरे रे
मी सांगते तर ऐकलंच नाही ना.
आई शपथ, अरे माका काय माहिती एवढा असा.
वाट लावला जाते पाण्याची थंयसर.
गाईस पाणी फुकट गेला आमचा,
सांगते तांब्यात होता तर ऐकत नाही त्यांची. जिया तुका नाही जमूचा ठेव जिया.
पप्पा किती पाणी.
पाणी भरलेला तुडुंब.
पप्पा सावधान हा. ह्यावेळी पण
आता ओव्हरफ्लो नाही ना होणार.
आता नाही होणार एवढं पाणी नसत.
हम्म
अरे मला काय द्या.
हा घे, टेस्टी आहे काय सांग माका,
बघतोय पिऊन.
टेस्ट टेस्ट कशी आहे ते सांग माका.
माझ्यासाठी आणला काय ते?
बापरे लय प्रेम मावशीवर,
हम्म हम्म मस्त.
टेस्ट भारी आहे ना.
देवाला.
हे पण मस्त आहे, परबिनीच्या माडाचे आहेत ते बघ, मस्त मलाई भरलेले आणि ती पण पातळ आहे बघ.
तू माझ्या खाली, मी तुझ्या खाली.
हिसाब बरोबर.
हे झालं ना फोडून,
पाणी थंडगार कसं काय?
थंडी लागली त्याका. आता ह्या मी पाणी पिणार. हे मग ह्या कोणाचं पाणी रवला? कोणी नाही पिल्या?
मी माझं पिले,
भावी असणार ता.
भाभी नाही पिलं.
एका एका मलाई आहे
तुम्ही नाही दिला असेल. ग्लास नाही भेटली काय?
जबरदस्त एकदम. मावशी इलेली असणार वाटतं.
उघड.
उघड कोण इला? मावशीचा ना.
येवा येवा.
येवा येवा,
याचे बसा.
बसा बसा. तर भावीजी मावशी इली आली आणि मावसो पण इलो. आणि हाय दीपालीचा जेवण रेडी झाला एकदम. हाय कोलंबी मस्त बनवलंय ना, ग्रेव्ही एकदम. हाय सार आणि इथे फ्रायचे मासे.
खायचे मासे
तर आता घेऊन जातो, आता जेवक सुरुवात करतो.
कधी असणार? रात्री आठ वाजता.
तर हाय पंगत बसली हा. भावीजी मावशी जेवता ना, मावशी नाही जेवता, भाव जेवता त्यांचो. आणि हाय मावशी जेवतात भावीजियाचे. भावीने लय खुश आहे आज, मावशी इली आहे ना.
मावशी खायची.
जिया जियान काय मावशी का धरल्या ना आज. तर मंडळी आता आम्ही जेवतो. सरंगो आणलाय आणि कोलंबी आहे आणि आज चपाती आहेत स्पेशली. तर आता जेवतो, तुम्ही येवा जेव.
कसो असा गो
हा माझे कोलंबी खाते. कोलंबीचा एक नंबर झाला.
भावी? कसा टेन्शन येईल भावी?
आणि सारातलं खाऊन बघतोय बघा, मस्त आहे जाडू. हम्म चांगला. हा ना माझ्या फ्रायचा बघतोय. हम्म चांगला मस्त. मंडळी येवा जेव. पंगत बसले आमची. तर मंडळी डोंबिवलीत आमचा फॅमिली फंक्शन होता आणि त्याच्यासाठीच भावीजियाची मावशी आणि मावसो आणि त्यांचा भाव इलो होतो. तर आता फॅमिली फंक्शन आमचा आटपला. भावीजियाने थंय डान्स पण केल्याने मस्तपैकी.
जियान पण डान्स केला.
आणि आता वाजल्यात रात्रीचे साडेदहा. आम्ही घरा गेलो आणि हय आमच्या का कार्यक्रमाचं म्हणतो आमच्या व्हिडिओचा एंड करतो.
व्हिडिओचा.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच प्रेम ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa.
Raebareli में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाएगा तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन.